चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
तळणी रोडनं जात असताना तिथं पुन्हा नदी, मला म्हणते डख साहेब दोन एक महिन्याची बकाड पडेल का म्हणले. मी म्हणलं कशामुळं, की म्हणले दोन जर महिन्याची बकाड पडली तर आमची राहिलेली रॉयल्टी वसूल होते, म्हणून ते असं फोन लावतात. मी म्हणलं त्यांना आता भविष्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढलंय, आता इथून पुढं पावसाळ्यामध्ये चारही महिने पाऊस सतत चालू राहणार आहे आणि नद्या वाहत राहणार आहे. तुम्हाला जर रॉयल्टी जर आपलं जर वाळू काढायची असली आता इथून पुढं दोन चार जे सी बी लावा, पण उन्हाळ्यातच काढून घेत जा, असं मी त्यांना सांगत असतो. तसेच माझी मिसेस आहे शीतल डख, माझ्या मिसेसचे जवळपास चार लाख महाराष्ट्रातल्या महिला ग्रुपमध्ये ॲड केलेले आहेत. ते कशामुळे केलेले आहे की त्या महिलाला अंदाज जावा. मग तिला कशा येतात म्हणतात मॅडम भैयाला म्हणा आज आम्ही दळण वाळू घातलं पाऊस येईल का, इथपर्यंत विचारतात. मग मी काय केलं, आणि ह्या दसऱ्यामध्ये तर इतके फोन येतात की म्हणतात आम्हाला आज दसरा काढायचा आहे, मग पाऊस येईल का. मग मी काय करत असतो, तिला सांगत असतो तू काय कर तुझ्या मैत्रिणीला असं सांगत जा की तुम्ही दसरा काढा पण दुपारी दोनच्या आधी तुमचे तुमचे भांडे मधात घेऊन जा, म्हणून असं सांगत असतो, असं काम करतो. तसेच माझी पुतणी आहे बघा सलोनी सुरेश डख, तिनं काय केलं माहिती आहे का की मी जसं काम करतो माझी पत्नी करते, पण माझी पुतणी देखील सलोनी सुरेश डख.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.